सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. kojagiri पौर्णिमेच्या आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. यावर्षी kojagiri Purnima सहा ऑक्टोबर दो दोन हजार पंचवीस रोजी आहे, जी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होऊन सात ऑक्टोबर सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांपर्यंत आहे. म्हणून सहा ऑक्टोबर या रात्री kojagiri Purnima साजरी केली जाईल. अश्विन महिन्यात kojagiri Purnima ही येत असते. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा देखील म्हटले जाते. देशातील वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने ही पौर्णिमा ओळखली जाते. काही ठिकाणी हिला नवान्न पौर्णिमा देखील म्हणतात, तर काही ठिकाणी कौमुदी पौर्णिमा, तर काही ठिकाणी नवरात्र पौर्णिमा, तर पंजाबमध्ये हिला लोखी पूजो म्हणून ओळखले जाते. गुजरातमध्ये पौवा पूनम म्हणून ओळखले जाते. kojagiri Purnima जी आहे ती देशामध्ये वेगवेगळ्या नावाने आहे. शरद ऋतूमध्ये येते म्हणून हिला शरद पौर्णिमा देखील म्हणतात. आजच्या या व्हिडिओमधून आपण kojagiri Purnima म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. kojagiri म्हणजे कोण जागृत आहे, कोण जागं आहे असं लक्ष्मी माता अमृत कलश हातात घेऊन पूर्ण ब्रह्मांडात फिरत असते आणि विचारत असते की कोण जागे आहे, आपल्या कर्तृत्वाला कोण जागे आहे. त्यानंतर पावसाळ्याचे चार महिने पूर्ण जा होत आलेले असतात आणि शेतकऱ्याचे उभं पीक हे वाऱ्यावर डोलत असतं. काही शेतकऱ्यांचे पीक हाताशी आलेले असते तर काही लोकांचे पीक अर्ध्यावर आलेले असतात, म्हणून हिला नवान्न पौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. त्यानंतर या कोजागिरी पौर्णिमेला ज्येष्ठ अपत्यास म्हणजे मोठ्या मुलीला किंवा मुलाला अश्विनी म्हणून ओवाळले जाते. काही भागांमध्ये हे होते. त्यानंतर गुजरातमध्ये हिला पौवा पूनम म्हणून ओळखले जाते. तिथे रासगरबा खेळून जागरण केले जाते आणि देवीची लक्ष्मी मातेची आराधना केली जाते. तर अशा रीतीने वेगवेगळ्या रीतीने kojagiri Purnima ही साजरी केली जाते. महाराष्ट्रात मसाला दूध बनवून देवीला हा नैवेद्य दाखवून रात्री गप्पा गोष्टी करत, गाणी म्हणत आणि रासगरबा खेळत मसाला दूध चंद्राच्या उजेडात ठेवून आणि ही स पौर्णिमा साजरी केली जाते. अशा प्रकारे देशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या रीतीने आपापल्या परीने लोक kojagiri Purnima ही साजरी करत असतात आणि माता लक्ष्मीचं वरदान मिळवण्यासाठी उत्सुक असतात. माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वी लोकावर, भूलोकावर येते आणि आपले आशीर्वाद अमृत कलश घेऊन सगळ्यांना ती देत असते, भरभरून देत असते. म्हणून लक्ष्मी मातेची कृपा मिळावी म्हणून सगळेजण आपापल्या परीने जागे असतात. कोणी रासगरबा खेळतं तर कोणी गाणी म्हणतं, कोणी गप्पा गोष्टी करतं. आपापल्या परीने वेगवेगळ्या ठिकाणी गरब्यांचे आयोजन केलेले असते, रासगरब्यांचे आयोजन केलेले असते, विविध कार्यक्रमांचे आयोजन करून लोक कुठल्या न कुठल्या रीतीने जागे असतात आणि kojagiri Purnima साजरी करत असतात.
रात्री मातेचे आगमन या भूतलावर होते आणि आपल्याला सगळ्यांना लक्ष्मी मातेचे आशीर्वाद मिळतात. तर ते आशीर्वाद म्हणजे कसे, तर आपल्याला धनधान्य, वैभव, सुख समृद्धी, ऐश्वर्य हे वरदान लक्ष्मी माता अमृत रूपाने आपल्याला देत असते. त्या आशीर्वादाने आपले शारीरिक आरोग्य, आपले मानसिक आरोग्य, मनशांती मिळणे हे सगळ्या गोष्टी आपल्याला लाभत असतात आणि आपण दीर्घायुषी सुद्धा होतो. तर लक्ष्मी मातेचे स्वागत आपण सर्वांनी रा देवाची पूजा करून, देवाला फुलं हार चढवून, त्यानंतर दारात रांगोळी काढून आणि लक्ष्मी मातेचे मंत्रांचे पठण करून आपण आपल्या परीने करायला हवे. आपल्याला जो लक्ष्मी मातेचा मंत्र येत असेल तो लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा किंवा श्री सुक्ताचा पाठ आपण करू शकतो, लक्ष्मीचे काही मंत्र म्हणू शकतो. अशा प्रकारे आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करू शकतो आणि रात्री जागरण करून आणि आपण आशीर्वाद मिळवू शकतो. असे म्हणतात की kojagiri पौर्णिमेच्या रात्री चंद्र जो आहे तो अमृत बिंदू आपल्या पृथ्वीवर पाडत असतो आणि ह्या चंद्रप्रकाशामुळे आपल्याला औषधीय गुण, औषधीय गुणधर्म असणारी ऊर्जा मिळत असते. ते कसे, तर खगोलशास्त्रानुसार असे म्हटले जाते की kojagiri पौर्णिमेच्या रात्री चंद्र जो आहे तो पृथ्वीच्या खूप जवळ असतो, तो सोळा कळांनी भरपूर असतो कोजागिरीच्या रात्री आणि आपल्याला जास्तीत जास्त ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा या चंद्रप्रकाशातून मिळत असते. चंद्र जो आहे तो आपल्याला शांती देतो, चंद्रप्रकाश जो आहे तो आपल्याला शांती देतो. जसं सूर्यप्रकाशातून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळत असते, असे औषधीय गुणधर्म मिळत असतात सूर्यप्रकाशातून वेगवेगळे, त्याप्रमाणे चंद्रप्रकाशातून देखील आपल्याला विविध औषधीय गुणधर्म म्हणा किंवा आपल्याला मानसिक शांती मिळत असते, कारण चंद्र जो आहे तो शांती देणारा ग्रह आहे. चंद्र जो आहे तो आपल्याला शांती देणारा ग्रह आहे. काही लोक रत्न जो आहे, मोती रत्न हा चंद्राचा म्हटला जातो, त्याला चांदीमध्ये धारण करून उजव्या हाताच्या करांगडीमध्ये घालतात आणि शांती मिळवून घेतात. कारण असे म्हटले जाते की चांदीमध्ये सुद्धा चंद्राचे काही गुणधर्म असतात आणि अशा प्रकारे मोती आणि चांदी हे धारण करून लोकांना मानसिक शांती मिळत असते. म्हणून लोक चंद्राला या kojagiri पौर्णिमेला खूप महत्त्व दिले जाते. जसे धार्मिक रीतीने चंद्राचे महत्त्व आहे, जसे खगोलशास्त्रात चंद्राचे महत्त्व आहे, त्याचप्रमाणे आयुर्वेदाप्रमाणे पण चंद्राचे खूप महत्त्व आहे. जसे की आयुर्वेदाचार्य काही असतात ते लोक या kojagiri पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात चंद्रप्रभावटी नावाची औषध तयार करत असतात, कारण त्याच्यात जास्तीत जास्त ऊर्जा, ते अमृततुल्य जी ऊर्जा असते चंद्राची, ती त्या औषधात मिसळते आणि जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होतो आणि त्याच्याने म्हटले जाते की मानसिक आजार बरे होतात.
त्यानंतर चंद्राच्या या प्रकाशामुळे मानवी शरीराला, सृष्टीला, जीव जंतू, पशु पक्षी आणि या पूर्ण सृष्टीला चांगले फायदे होत असतात. म्हणून कोजागिरीच्या रात्री जास्तीत जास्त लोक जागून आणि आपापल्या परीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करून आणि चंद्र प्रकाश जो आहे त्याची ऊर्जा मिळवून घेत असतात, कारण ती अमृततुल्य आहे. त्यानंतर पावसाळा संपून हिवाळा येत असतो. आपण बघितलं असेल शरद ऋतूत वेगळे वातावरण होते, वातावरण बदल होते आणि त्यामुळे दिवसा आपल्याला गरमी होते तर रात्री आपल्याला थंडीचा भास होतो. या वातावरण बदलामुळे पित्त प्रकोप प्रकोप जो आहे, पित्ताचा प्रकोप हा वातावरणात वाढलेला असतो. त्यामुळे थंड दूध पिण्याची प्रथा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला kojagiri Purnima जी आहे ती धार्मिक बरोबर वैज्ञानिक रीतीने पण काही कारणं आहेत की आपल्याला ती साजरी करायची असते. तर हे थंड दूध म्हणा किंवा कोणी मसाला दूध बनवतं, कोणी खीर बनवून, तर कोणी पोहे आणि दूध मिक्स करून त्याची खीर बनवून आणि चंद्रप्रकाशात ठेवतात. त्या चंद्राचा उजेड त्याच्यामध्ये पडतो आणि जे औषधीय गुणधर्म आहे त्याची ऊर्जा त्या दुधात उतरते आणि ती आपल्या शरीराला फायदेकारक ठरते. तर अशा रीतीने हे दूध घेणं हे एक वैज्ञानिक कारण आहे. थंड दूध म्हणून, मसाला दूध म्हणून, खीर म्हणून आपण प्राशन करत असतो देवीला नैवेद्य अर्पण करून. त्यानंतर अशा रीतीने ही जी kojagiri Purnima आहे ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मानवीच्या शारीरिक दृष्टीने, मानसिक दृष्टीने चंद्र जो आहे तो पृथ्वीच्या अधिक जवळ येऊन आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा देत असतो, चांगली ऊर्जा देत असतो, जी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपण आपल्या या चॅनलमध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असतो, काही रेसिपीज पण दाखवत असतो आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.